नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, सोशल मीडियावर एक फेक मेसेज फिरतोय, म्हणजे व्हॉट्सअपवरती फिरतोय तो. तर त्या संदर्भात अनेक शेतकऱ्यांचे मला कॉल आले, अनेक न्यूज चॅनलवाल्यांचे पण देखील कॉल आले. तर तो मेसेज असा ह्या पद्धतीने दिलेला आहे, नागरी संचालनालय असं काहीतरी त्याच्यावरती मेन्शन केलंय. हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे आणि 29 ते 2 जून सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत 45 ते 55 अंश सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी असं त्या मेसेजमध्ये टाकलंय. बघा, हा अतिशय फेक आणि कोणीतरी मुद्दामहून बनवलेला तो मेसेज आहे. बघा, जवळपास 25 दिवसांहून अधिक दिवस झाले, राज्यातील तापमान हे 40 प्लस आहे. 40 अंश सेल्सिअस ते 44.5 म्हणजे 45 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान राज्यातलं आहे. 45 ते 46 फार तर फार, त्याच्यात परभणी किंवा अकोला किंवा नागपूर किंवा चंद्रपूर या भागामध्ये. आणि भारताचा जर विचार केला तर 46.6 किंवा 47 अंश सेल्सिअस कोटा किंवा रतलाम किंवा राजस्थानचे काही भाग, म्हणजे एकंदर भारतामध्ये 46 ते 47 अंश सेल्सिअस फार तर फार तापमान असतं. तर आता ह्या मेसेजमध्ये जे 55 सांगितले, जर 55 अंश सेल्सिअस तापमान झालं तर कुठलंही झाड त्या ठिकाणी शिल्लक राहणार नाही आपल्याकडे, सगळे झाडं त्या ठिकाणी पूर्ण करपून जातील. आता काहीतरी मेसेज बनवायचा म्हणून तो कोणी बनवला काही माहिती नाही, त्याच्यात कुठलीही सत्यता नाहीये. बाकी त्याच्यामध्ये खाली जो गोषवारा दिलेला आहे त्याच्यामध्ये मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की उष्णतेची लाट त्या ठिकाणी सक्रिय आहे. 40 अंश सेल्सिअस तापमान झालं की 40च्या पुढे जेव्हा तापमान जातं की प्री मान्सून ऍक्टिव्हिटी म्हणजे मान्सून पूर्व पाऊस त्या ठिकाणी सुरू होतो. तेव्हा 55 अंश सेल्सिअस जर तापमान होईल तर काय होईल याची चिंता म्हणजे भयानक प्रकार येतो. आता जगातील सगळ्यात जास्त तापमान हे कॅलिफोर्नियाच्या डेथ व्हॅली किंवा कोलोराडो जे वाळवंट आहे त्या ठिकाणी नोंदवलं गेलेलं आहे, 55 ते 56 अंश सेल्सिअस तापमान जगात फक्त तिथंच येते, डेथ व्हॅली जवळ. ते आपल्याकडे नाहीये, डिझर्ट आहे त्या ठिकाणी. अगदी आपल्या थरच्या वाळवंटात देखील तेवढं तापमान त्या ठिकाणी नसतं, त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. पण 50च्या पुढे देखील जात नाही टेम्परेचर. त्यामुळे ह्या असा मेसेज आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करा. आणि मी प्रत्येक मेसेजमध्ये मी सांगत असतो की साधारणपणे 40 प्लस तापमान झालं त्यामुळे डोक्यावर कॅप घ्या किंवा रुमाल घ्या बाहेर जाताना आणि पाणी भरपूर प्या. उष्माघाताचे प्रकार त्या ठिकाणी होतात, त्यामुळे दिवसा 11 नंतर किंवा 3च्या आसपास हे सावलीतच त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. उष्णतेच्या त्या ठिकाणी लाटा तर आहेच, ह्या गोष्टी आहे, पण ज्या ह्या मेसेजमध्ये जे घाबरवण्याचं काम केलं तसं काही नाहीये. बघा, मागच्या मेसेजमध्ये मी बोललो होतो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो की 2 मे ते 7 मे पावसाचं वातावरण किंवा पावसाचं म्हणण्यापेक्षा मी त्या ठिकाणी हे सांगितलं होतं की ढगाळ वातावरण, वातावरण खराब होण्याचे चान्सेस हे राज्यामध्ये शक्यता त्या ठिकाणी आहे. तर आता कशा प्रकारे वातावरण असेल ते आपण बघूया, पण आधी सॅटेलाइट इमेज बघून घेऊया. बघा, आजची जर दुपारची सॅटेलाइट इमेज जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये साधारण फक्त गोंदिया, चंद्रपूरच्या भागामध्येच ढगाळ परिस्थिती दिसली किंवा तिथे थोड्याफार पावसाच्या ऍक्टिव्हिटीज होत्या. अन्यथा महाराष्ट्रामध्ये जवळपास 40 ते 44 अंश सेल्सिअस वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये टेम्परेचर होता. तर सगळे जिल्हे मेन्शन करणे या ठिकाणी शक्य नाही. मात्र भारताच्या ह्या भागामध्ये साधारणपणे मध्य प्रदेशचा जो पूर्व भाग त्या भागामध्ये पावसाची ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी आहे. हिमालयाच्या भागामध्ये देखील पावसाची ऍक्टिव्हिटीज आहे. बऱ्याच मित्रांचे कॉल आले. केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री या ठिकाणी यात्रेला लोक गेलेले आहेत, तर त्यांचे मेसेज आहे की पुढचं वातावरण कसं असेल. साधारणपणे 1 मे ते 4 मे पर्यंत हिमालयावरच्या त्या गंगोत्री, यमुनोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ वातावरण क्लिअर असेल. मात्र 5 मे ते 12 मे गंगोत्री, यमुनोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ आणि उत्तराखंड मधील सर्वच जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हा अंदाज लक्षात घ्या. त्यामुळे तुमच्याकडे 4 दिवस आहे पुढचे त्या ठिकाणी यात्रा करण्याकरता, त्यानंतर तिथे पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. बघा, आता सॅटेलाइट इमेज मध्ये बघा, अशा पद्धतीनं आपण बघितलं पुढच्या पावसाची कशी शक्यता आहे ते देखील आपण इमेज मध्ये बघून घेऊया. भारताच्या आसपासची जर परिस्थिती जर बघितली तर एक दिल्लीपासून ते कन्याकुमारीपर्यंत एक ट्रप दिसते त्या ठिकाणी पावसाची, ठिकठिकाणी स्पॉट त्या ठिकाणी असे पावसाचे त्या ठिकाणी दिसतात, त्याच्यामध्येच पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्रावर हाय प्रेशर एरिया आहे सध्या आणि अँटी सायक्लोन फिरते, घड्याळाच्या दिशेने त्या ठिकाणी वारा त्या ठिकाणी फिरतोय, हा एक भाग. आणि ह्या बाजूला जे काही वाळवंट आहे त्या भागातून उष्ण लहरी ज्या येत आहे, ज्या अफगाणिस्तान, पाकिस्तान या भागातून ज्या लहरी येत आहे हा भाग, त्याच्यामुळे ज्या उष्ण च्या लाट आहे ही साधारणपणे 1 महिन्यापासून जी सक्रिय आहे, त्याचं कारण हे की ह्या भागातून उष्ण लाटा त्या ठिकाणी येत आहे. आणि सोशल मीडियावरती जे काही प्लॅटफॉर्म आहे त्यांनी भारताचा नकाशा दाखवताना पूर्ण हा जो नकाशा आहे आपल्याकडे, जो फ्रान्स किंवा रशिया आणि भारत यांना जो मॅच जो नकाशा आहे पूर्ण जो आपला याच्यात दाखवला असा नकाशा त्या ठिकाणी दाखवला पाहिजे. अशाच पद्धतीने आपण पूर्ण भारताचा नकाशा त्या ठिकाणी गिलगिट बल्टिस्तान आणि पाकव्याप्त आणि चीन सियाचीन आणि चीनव्याप्त काश्मीर आहे तो देखील आपण त्या ठिकाणी दाखवला पाहिजे. त्यामुळे पूर्ण नकाशा त्या ठिकाणी सर्वांनी दाखवत चला.
भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या वाऱ्याची दिशा जर बघितली आपण या इमेजमध्ये तर बघा असं दिसतं की जवळपास एक महिन्यापासून हाच पॅटर्न दिसतोय. गुजरात राजस्थानवरून सरळ महाराष्ट्रामध्ये वाफा त्या ठिकाणी ज्या व्हेपर जे गरम वाफा त्या ठिकाणी येत आहे आणि त्याचा परिणाम उष्णतेची लाट आहे, ही पुढच्या 4-5 दिवस सक्रिय राहण्याची शक्यता आहे. हा जो गोलाकार दिसतो घड्याळाच्या काट्यात त्या ठिकाणी मी बोललो तुम्हाला की अँटीसायक्लोन फिरताना त्या ठिकाणी दिसतंय. साधारणपणे अशा पद्धतीनं ही परिस्थिती पुढच्या 5-6 दिवस तरी उष्णतेच्या लाटा आणि वारे पुढच्या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्येच पुढच्या 5 दिवस हे 25 ते 30 किलोमीटर प्रति तास दुपारनंतर वारा वाहण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. आपण जे बोललो होतो की बघा 2 ते 7-8 मे पर्यंत पावसाचे चान्सेस आहे, तर थोडस त्याचा पिरियड हा पुढे सरकलेला दिसतोय पावसाचा. तर 2 तारखेपासून वातावरण खराब होईल, मात्र पावसाचे चान्सेस नाहीये. 1 ते 4 मेच्या दरम्यान पावसाचे चान्सेस नसले तरी 5 मे पासून राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी दिसत आहे. आता ते कुठल्या सिस्टमनं पाऊस येईल बघा, कशा स्वरूपात सिस्टम दिसत आहे. तापमान हे 40 प्लस असणार, तापमान जास्त आहे. प्लस अरबी बघा साधारणपणे असं दिसतं की 4 तारखेपर्यंत, 4 मे पर्यंत तरी पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या महाराष्ट्रात नसल्या तरी 2-3 तारखेला वातावरण अधिकच ढगाळ त्या ठिकाणी होणार आहे. मात्र पावसाचे चान्सेस असं दिसतंय की मॉडेल आधारित एक पश्चिमी विक्षोभ हा राजस्थानवरून गुजरातवर येताना दिसतोय आणि गुजरातवर हे सायक्लोनिक सर्क्युलेशन साधारणपणे 5 तारखेला या ठिकाणी ऍक्टिव्ह होईल. त्यामुळे गुजरातला जोरदार पाऊस त्या ठिकाणी होईल. हा तोच पाऊस हा महाराष्ट्रामध्ये कधी येतोय बघा, तर त्यावेळेस होतं काय, एक जोड क्षेत्र बनतंय, एक इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन जे येतंय त्याचा परिणाम हा आणि अरबी समुद्रातून देखील त्या काळात जोरदार बाष्प उठतंय वर, असा एकत्रित परिणाम होऊन साधारणपणे महाराष्ट्रामध्ये 5 तारखेनंतर म्हणजे 6 तारीख ते 12 तारखेपर्यंत, 12 मे पर्यंत पावसाचे चान्सेस हे महाराष्ट्रात आहे. लक्षात घ्या, जे आपण पहिल्यांदा बोललो होतो की 2 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत तो पिरियड थोडासा पुढे जातो, कारण हा ऋतू कोणता आहे, प्री मान्सून म्हणजे मान्सून पूर्व काळ आहे हा, आणि तापमान खूप असतं, त्याच्यामुळे सिस्टम ह्या पुढे सरकत असतात. आता ह्या सिस्टम ह्या दोन एकत्र येणार बघा, ह्या सिस्टम ही दिसती, ही सिस्टम वरती सरकणार आणि गुजरात जवळ येऊन तो गुजरातला पाऊस देईल तो 6 तारखेला, आणि तोच पाऊस महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी 6 तारीख ते 12 तारखेपर्यंत स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी दिसतात. अंदाज लक्षात घ्या तुम्ही, हा BOM मॉडेलचं फॉरकास्टिंग आहे. तर ह्या दिवसात काय होतं की आपण जो अंदाज दिलेला असतो तो हा 2-3 दिवस मागे किंवा पुढे सरकतो. शक्यतो असं दिसतं की हा 2-3 दिवस डिले पुढे सरकण्याचा त्याचा चान्सेस त्या ठिकाणी जास्त असतात. त्यामुळे हा अंदाज लक्षात घ्या. जवळपास द्राक्षाचा सीजन हा 99% जवळ 90 ते 99% हा संपत आलेला आहे. मात्र कांद्याचा सीजन मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही 3-4 तारखेपर्यंत कांदे काढू शकता. मात्र त्याच्या पुढे जे कांदे काढायचं आहे तर ते कांदे काढल्यानंतर झाकण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करा. हा एक अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. इतर महाराष्ट्रातील जिल्ह्यात देखील त्याच पद्धतीने पिकांची जी काही हे असतील तर 6 तारखेनंतर, त्यामुळे 6 तारखेनंतर पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या महाराष्ट्रामध्ये दिसतात. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि सोशल मीडियावर जे फिरणारे जे काही फॉरवर्डेड मेसेज आहे त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. उष्णतेची लाट ही राहणारच आहे, पण एवढंही टेम्परेचर नाही का त्याच्यात ते मेन्शन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आपण मागच्या व्हिडिओत देखील सांगत असतो की टेम्परेचर वाढलं की साप वगैरे जे प्राणी आहे हे प्राणी गारव्याला जातात, म्हणजे ज्या ठिकाणी थंडावा असेल त्या ठिकाणी ते जात असतात. हे मी प्रत्येक व्हिडिओत त्या ठिकाणी सांगतोय. त्याच्यामुळे तो एक देखील सगळ्यांनी त्याची काळजी घ्या, कारण टेम्परेचर जड आहे. वारुळामधील देखील टेम्परेचर या काळात हाय होतं, त्यामुळे हे प्राणी आपले घरटे सोडून त्या ठिकाणी गारव्याला पळतात. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.